नमस्कार, मी मोतीराम गंगाराम कराळे, राहणार जळगाव खानदेश, वय पन्नास. माझं मागील दहा वर्षापासून किडनी आजाराने त्रस्त होतो आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही धूत हॉस्पिटलला जा, जळगावच्या डॉक्टरांनी. आम्ही मग जळगावच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार DhootHospital इथे आलो. इथे शिरा डणकर डोणकर सर आणि मयूर बाबरस सर यांचा सल्ला घेतला आणि त्यांच्या सल्ल्यानुसार मला त्यांनी डायलिसिस सुचवलं आणि काही दिवस मी इथे डायलिसिसवर होतो. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला KidneyTransplant करावं लागेल, तुम्ही डोनरची तयारी करा. मग त्यानुसार आम्ही तयारी केली, परंतु मिसेसचा आणि माझा ब्लड ग्रुप डिफरन्स असल्यामुळे थोडं क्रिटिकल विषय होता. तर माझं शॉक ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आता मी व्यवस्थित आहे. माझं रुटीन व्यवस्थित चालू आहे. माझे सगळे कॉम्प्लिकेशन व्यवस्थित आहे. आता मला काहीही अडचण नाही. धन्यवाद.